kaju curry खायचं म्हटलं की आपल्याला हॉटेल आणि ढाबाच दिसतो, कारण आपल्याला तशी kaju curry करायला घरी जमत नाही. जर तुम्ही अशा पद्धतीने kaju curry करून बघितली तर तुम्ही हॉटेलची आणि ढाब्याची kaju curry कधीच खाणार नाहीत. तर अशाच पद्धतीने तुम्ही घरी बनवून खाणार तर खूप झणझणीत आणि टेस्टी अशी इथे ही kaju curry बनवून तयार होते. तर अगदी आपल्या घरच्या मोजक्या साहित्यामध्येच ही kaju curry बनवून तयार होते. तर रेसिपी आवडली तर रेसिपीला नक्की लाईक करा. तर हॅलो फ्रेंड्स, sonali स्पेशल डिशमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. तर चला मग आपण बघूयात यासाठी काय काय साहित्य लागते. तर इथे मी काजू उकडून घेत आहे. तर एका कढईमध्ये मी ग्लासभर पाणी टाकून त्याच्यामध्ये एक वाटी काजू उकडायला ठेवलेले आहेत व एकीकडे मी मसाल्याचं साहित्य तयार करत आहे. तर दुसरीकडे पॅनमध्ये मी दोन चमचे तेल टाकून दोन हिरवे विलायची टाकलेली आहे, दालचिनी टाकलेली आहे, दोन ते तीन लवंगा आणि दोन ते तीन इथे काळी मिरी टाकलेली आहे. आणि लगेच मी इथे दोन टोमॅटो व दोन कांदे कट करून परतून घेतलेले आहेत. दहा लसूण पाकळ्या टाकलेल्या आहेत. तर हे छान आपल्याला इथे तेलामध्ये फ्राय करून घ्यायचं आहे. तर काजू इथे मी दहा मिनिट छान शिजवून घेतलेले आहेत, म्हणजे नंतर आपल्याला ग्रेव्हीमध्ये शिजवायची गरज नाही. तर इथे मी मसाला इथे काढून घेतलेला आहे. मसाल्याची ग्रेव्ही मिक्सरमधनं छान वाटून घेतलेली आहे. तर ते काजूचं पाणी आहे ते आपल्याला फेकून द्यायचं नाही आहे, तेच ग्रेव्हीमध्ये आपल्याला वापरायचं आहे. तर इथे चार चमचे मोठे चमचे मी इथे तेल घेतलेले आहे. त्याच्यामध्ये एक चमचा जिरे टाकायचे आहेत. जिरे छान फुलले की त्याच्यामध्ये आपल्याला कांदा टोमॅटोचं जे आपण मसाला वाटून घेतलेला होता ते टाकून द्यायचा व छान परतत आला पाच मिनिटानंतर आपल्याला याच्यामध्ये मसाले टाकायचे आहेत. अर्धा चमचा जिरे हळद पावडर टाकलेले आहे. तर दोन चमचे मी इथे धनेपूड टाकलेले आहे तर आणि दोन चमचे इथे गरम मसाला टाकलेला आहे. एक चमचा लाल तिखट आहे टाकलेला आहे, एक ते दीड चमचा. तर आता हे सर्व मसाले मिक्स करून घ्यायचे. तर आता छान आपल्याला मसाले जे आहेत ते छान शिजवून घ्यायचे आहेत. तर मसाला मसाला जो आपण टाकलेला आहे तो बुडाला लागू नये याच्यासाठी आपल्याला अगदी थोडंसं याच्यामध्ये पाणी टाकून हे मसाले परतून घ्यायचे आहेत. तर तुम्ही बघू शकता कलर अगदी असा झणझणीत असा आलेला आहे, टेस्टी असा दिसत आहे. तर आता मसाले छान परतून झाले, मला तिखट वगैरे गरम मसाला परतून झाला की आपल्याला हवं तेवढं याच्यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे. खूप जास्त याची ग्रेव्ही नसते, तर अगदी अंगाशी रस्सा करायचा असतो काजूपुरता. तर याच्यामध्ये काजू उकडलेले काजू टाकून घेतलेले आहेत, चवीपुरतं मीठ देखील टाकून घेतलेलं आहे व आता बारीक चिरलेली इथे कोथिंबीर देखील टाकून घेतलेली आहे. आणि अगदी आपल्याला इथे दोन ते तीन मिनिटांसाठी छान आपल्याला भाजी इथे शिजवून घ्यायची आहे. खूप वेळ शिजवायची गरज नाही, कारण आपण अगोदर काजू जे आहेत ते पाण्यामध्ये उकडून घेतलेले आहेत. तर काजू इथे फ्राय करायचे नाही आहेत, तर इथे आपल्याला काजू जे आहेत ते पाण्यामध्ये उकडून घ्यायचे. याच्यामुळे जी भाजी आहे ती खूप टेस्टी अशी लागते. तर इथे आपली काजू करी तयार आहे. तर आता लगेच सर्व करायला घेऊयात. तर अशा पद्धतीने तुम्ही काजू करी नक्की बनवून बघा, खूप टेस्टी अशी इथे भाजी तयार होते. तर तुम्ही बघू शकता, ब बघताच क्षणी खावीशी वाटणारी kaju curry इथे तयार आहे. तर पुन्हा भेटूया असेच एका छानशा झणझणीत टेस्टी रेसिपीबरोबर. तोपर्यंत बाय.